हाय, आपण चाललेलो आहे येवतेश्वरला. कुठे चाललोय पिल्या? इथं खूप छान बघण्यासारखं आहे, शंकराचं मंदिर आहे. आपण सरळ चाललेलो आहे. आता थोड्याच वेळात भेटूया येवतेश्वर मध्ये. बघ किती छान आहे डोंगर इथं मस्त.
हे बघा. हे पहा.
व्हिडिओ. मंदिर आलेलं आहे. मंदिरापाशी गर्दी भरपूर आहे. आता आपण जाणार आहे
ज्योतिषवाला.
येवतेश्वरच्या.
आपण इथं गाडी मंदिरात.
हे आलं पहा मंदिराचं भाग, मंदिराचा भाग आहे हा. येवतेश्वर मध्ये प्रवेश करणार आहे आम्ही. गर्दी असते इथं भरपूर. आता भेटूया मंदिरामध्ये. आराई एन्जॉय करतीये. बघा इकडे किती छान हिरवं आहे सगळीकडे. खूप छान आहे, बघण्यासारखं आहे. आम्ही भरपूर वेळा आलेलो आहे श्रावणात. तुम्ही पण या. ही वा प्रिशा, हाय कर प्रिशा, हाय. मंदिराभोवती दुकानं पण आहे. पहा हे मंदिर, मंदिर मंदिरात गर्दी भरपूर आहे. ताट घेतलंय मंदिरात जायला आतमध्ये. बघा हे मंदिर बघा आतून किती छान दिसतंय. बघा, गर्दी भरपूर असते. आता मी व्हिडिओ बस करते, मंदिरात चालत नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.